हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. काल जो पाटा आणि भरडकी पण बनवायला टाकलेली होती ना, तर आता दोन्ही पण रेडी झालेले आहे. पाटा पण रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, पाटा खूप छान असा बनवलेला आहे. तर छोटाच बनवलेला आहे आणि वरवंटा पण बनवला त्याच्यासोबतच आणि आणि भराडकी पण बनवायला सांगितलेली होती ना, तर येथे भराडकी पण बनवलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता, हे दादा जळगाववरून आलेले आहेत. तर मग आता ते नवरात्राचे दिवस आहे ना, तर मग आता येथे 10 दिवस थांबणार आहे, त्यानंतर ते पण जाणार आहे. तर मग येथे मग दोन्ही पण बनवायला सांगितलेले होते. छान असं बनवलेलं आहे. भराडकी पण बनवली आणि पाटा पण बनवलेला. जो आता पाटा बनवलेला आहे ना, तो थोडासा मोठा सांगितलेला होता, पण आता त्यांच्याकडून बनवताना छोटा होऊन गेला. पण मग जास्त असं थोडा छोटाच वाटतो मला पण. पण मग जाऊ दे, आता जो आहे तो. आता मी पाटा घेतलेला आहे आणि भराडकी पण घेतलेली आहे. तर आता येथे मिस्टर आणि मी भराडकी आणि पाटा घेण्यासाठी आलेलो होतो. तर येथे पाट्यावरचा वरवंटा आहे ना, थोडा मोठाच झाला. तर मग असं पीठ, पापडाचं पीठ वगैरे कुटण्यासाठी ना थोडंसं छोटं असं वरवंट्यासारखं बनवून घेतलेलं आहे. तर संध्याकाळची देवपूजा पण मला करायची होती, तर येथे आरती वगैरे करून घेतलेली आहे संध्याकाळची. तर मंदिरात जायचं होतं, पण मग संध्याकाळच्या वेळेला इतका भरपूर असा पाऊस झालेला आहे. तर तुम्ही पण बघू शकता, अचानकच पाऊस आलेला होता हा पण. खूपच पाणी असं साचलेलं होतं. तर आम्हाला येथे ना जवळच शेजारच्या बायका आहे ना, तर आम्हाला पायी पायी जायचं होतं दर्शनासाठी देवीच्या. पण मग पाऊसच खूप सुरू झाला, त्यामुळे मग काही जाताच नाही आलं. तर रात्रीची लाईट पण नव्हती. तर तुम्ही पण बघू शकता, येथे विजा पण भरपूर अशा चमकत होत्या. येथे आता भरपूर 1-1.5 तास पाऊस चाललेला होता, तर लाईट पण गेलेली होती. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि मग थोड्या वेळानं लाईट पण आलेली होती. पण मग पाऊस काही थांबलेला नव्हता. विजा पण चमकायच्या बंद झालेल्या होत्या, पण पाऊस काही थांबलेला नव्हता. त्यामुळे आम्हाला मंदिरात पण जाता येत नव्हतं. तर रात्रीचे 9 वाजलेले होते, पण मग पाऊस काही थांबलेलाच नाही. आता हा पाऊस मध्येच अचानक येतो, अचानक बंद होतो. पण मग काय, आता शेतकऱ्यांना पण असं पीक घेतलं, तोंडाशी आलं का पीक घेतल्यानंतर सर्व काही त्याचा नाश करून टाकत असतो. तर हा पाऊस म्हणजे मध्ये आधी आल्यानंतर शेतकऱ्यांचं खूपच नुकसान होत असतं. रात्रभर पाऊस चाललेला होता. पाऊस काही उघडायचं नाव पण घेतलेलं नाही. तर दुसऱ्या दिवशी ना आम्हाला दुःखद घटनेचं ऐकायला आल्यानंतर आम्हाला पण तिकडं जायचं होतं. तर तुम्ही बघू शकता, येथे पाणी भरपूर असं साचलेलं होतं. तर हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मग आम्ही तिकडे निघालेलो होतो. स्वरा, शंभू, सर्व चाललेलो होतं, गाडीमध्येच चाललेलो होतो. तर स्वराला घरीच सोडवायचं होतं आणि मग आम्हाला तिथून अंत्यविधीला जायचं होतं. रात्रभर असा फुल पाऊस चाललेला होता, तर पाणी पण असं खूपच वाहत होतं. तुम्ही पण बघू शकता, म्हणजे रस्त्यानं असं पूर्ण पाणी वाहत होतं, इतका पाऊस झालेला होता. आता या पावसानं खूपच कंटाळा आणल्यासारखं झालं आहे. म्हणजे मेपासून पाऊस चालू झालेला आहे, तर आता दीपावली पण येईल तरी पाऊस चालू आहे. तर तुम्ही पण बघू शकता, खूपच असा नुकसान्या पाऊस आहे. तर शेतकऱ्यांना असं पीक जे घेतलं ते पीक त्यांना असं नीट घेऊन देऊ नाही राहिला, तर सर्व काही पिकाचे नुकसानच झालेले आहे. मग आता आम्ही घरापासून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आम्हाला डिझेल पण टाकायचं होतं गाडीमध्ये. तर मग येथे गाडीमध्ये मिस्टरांनी डिझेल पण भरलेलं होतं. तर मग त्यानंतर आहे ना, आम्हाला पुढे मिस्टरांचे आत्तेबहीण राहते ना, तर त्यांना पण घ्यायचं होतं गाडीमध्ये. तर आम्ही त्यांच्या रस्त्यानंच मधल्या मधल्या रस्त्यानं चाललेलो होतो त्यांना घेण्यासाठी. तर येथे तुम्ही बघू शकता, खूपच पाणी साचलेलं आहे. तर म्हणजे बागामध्ये पण खूपच पाणी आहे. तर येथे बघू शकता, म्हणजे फुल असं पाणी तुंबलेलं आहे. तर येथे बघू शकता, आता शेतकऱ्यांनी बाग छाटायचे कसे, घ्यायचे कसे, हे पण बघू शकता तुम्ही. बघा आता ते गल्ल्यामध्ये पाणी खूप होतं साचलेलं. म्हणजे रात्रभर फुल पाऊस चाललेला होता, इतका पाऊस होता का माप सोडून पाऊस होता, ढगफुटीसारखाच पाऊस झालेला आहे. मग त्यानंतर आम्ही घरी पण गेलेलो होतो, रुपाली ताईला आणि त्यांना घेतलं आणि मग त्यानंतर पुढे निघालेलो होतो. स्वराला पण घरी ठेवलेलं होतं. मग दीदी, परी दोघी पण घरी होत्या ना, मग स्वरा तेथेच घरी ठेवलेली होती. तर येथे आत्या सासूबाईंच्या घरी आलेलं होतं. तर छोटंसं त्यांचं पण बाळ आहे, तर त्यांना नातू झालेला आहे. तर मग त्यानंतर सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही पण घरी आलेलो होतो. तर येथे आम्हाला पण जेवण करायचं होतं. तर मग रुपाली त्यांना उपवासच होता, त्यांनी फराळाचंच केलं आणि माझे उठते बसते उपवास असल्यामुळं मग आम्ही जेवणच केलं. परी, अंजली दोघी पण आता येथे बसलेले आहे जेवण करण्यासाठी. आणि मग रुपाली ताईंनी ताक पण केलेलं होतं. तर येथे तुम्ही बघू शकता, ताक इतकं घट्ट होतं का जसं काही लसीच आहे. तर 2 ग्लास मी भरून घेतलेले होते आमच्या दोघींसाठी. तर खूपच छान असं ताक होतं, तर लस्सी टाईपच ताक होतं. तर येथे बघू शकता, घरच्याच गाईंचं दूध असताना तर त्याची मलाई पण काढलेली असते. तर खूप छान असं ताक पण तयार झालेलं आहे. तर घट्ट घट्ट असं ताक होतं, तर लस्सी टाईपच ताक होतं, छान असं आंबट पण होतं, तर छान लागलेलं होतं. त्यानंतर मग रुपाली ताईने त्याने ना घट पण बसवलेला होता ना, तर मग येथे मी घटाचं दर्शन पण घेण्यासाठी आलेले होते. छान असा घट पण उगवलेला होता, तर तुम्ही पण बघू शकता. तर मग त्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही येथे गप्पा मारत बसलेलो होतो सर्वजण. आणि आम्ही एकत्र आल्यानंतर खूपच हसी मजाक पण चालत असते. स्वरा आणि चिनू पण मध्ये मध्ये चाललेलं होतं त्यांचं, मध्ये मध्ये चालले होती त्यांची बडबड. आणि येथे ब्लॅकबोर्ड होता ना, स्वरा त्यावरती राईट करत होती, चाललं होतं तिचं खेळायचं काम. आणि मग त्यावरती ती ABCD लिहित होती.
मग येथे आम्ही थोड्या वेळ बसल्यानंतर आम्हाला पण निघायचं होतं. तर मग रुपाली ताईंनी ना घरच्याच वेलाचे रताळी पण काढून दिलेली होती. येथे पपई दिलेली होती, पेरू, डांगर, छान असं. आणि आता येथे ताक पण देत होत्या त्या, तर छान असं घट्ट ताक होतं. घरच्या गाईचं दूध पण घट्टच असतं आणि साय पण त्याची खूपच अशी कडक साय येत असते, तळहातासारखी साय येत असते. तर मग आता त्याची मलाई पण खूप छान होते. तर मग येथे ताक पण खूपच घट्ट झालेलं आहे. तर मग 10-10 दिवसानं ताक बनवत असतात, तर खूपच छान ताक होतं. गावाकडे आहे ना, आमच्या घराच्या शेजारीच झेंडूची बाग लावलेली आहे. तर शेजारीच माळ्याचं पण शेत आहे ना, तर त्यांनी सर्व काही झेंडूचीच बाग लावलेली आहे. तर परीनं तेथून झेंडूची फुलं पण आणलेली होती. रुपाली ताईन त्या अष्टविनायकला गेलेल्या होत्या दर्शनासाठी ना, मग तेथून त्यांनी ना आमसूल पण आणलेलं होतं. तर तेथे खूपच प्रसिद्ध आमसूल असतं ना, मग त्यांनी ना एक आमसुलाची पुडी पण आणलेली होती. तर मग मला आमसूल पण दिला आणि येथे जो जो भाजीपाला वगैरे काढून ठेवलेला आहे ना, तो आता त्या एका बॅगमध्ये भरून दिलेला आहे. तर खूपच अशी बॅग पण जड झालेली होती. आपल्या गावी जा, माहेरी जा, आपण शेतकऱ्याच्या घरी जर गेलो ना, कधीच आपली रिकामी बॅग येत नसते. तर येथे झेंडूचे भरपूर फुलं होते ना, तर मग परीनं अजून मग झेंडूचे फुलं बॅगमध्ये भरून दिलेले होते. तर मग त्यानंतर आम्हाला पण निघायचं होतं, तर भरपूर वेळ झालेला होता ना, आम्ही पण निघालेलो होतो. येथे आता रस्त्यानं भरपूर आम्हाला गाई पण लागलेल्या होत्या. तर मग त्यानंतर आहे ना, आम्हाला एका किराणा दुकानामध्ये पण जायचं होतं. रुपाली ताईंची मैत्रीण आहे ना, मग तेथे ना आम्हाला शेंगदाणा रोलची बरणी पण घ्यायची होती त्यांच्याकडून. तर उपवास असल्यामुळे ना मग एक वडी जरी खाल्ली तरी मग पोट भरल्यासारखं होतं. तर मग आम्ही त्यानंतर दुकानातून जाऊन आल्यानंतर मग आम्ही पण निघालेलो होतो. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.